आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, देवेंद्र फडणवीसांनी घेतला मोठा निर्णय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातले आरोपी आता सुटणार नाही. वाल्मिक कराडसाठी मोठा धक्का. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र जन या युट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या प्रकरणातले बरेचसे आरोपी आता कोठडीत आहे. या प्रकरणातल्या आरोपींना कठोर शिक्षेची मागणी केली जात आहे आणि यासाठी न्यायालयामध्ये लढा लढणं गरजेचं आहे आणि यासाठी या प्रकरणामध्ये उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी केली जात होती. देशमुख कुटुंबीय असतील किंवा सुरेश धस असतील आणि इतरांनी मागणी केलेली होती आणि शेवटी आता देवेंद्र फडणवीसांनी या बाबतीत निर्णय घेतलेला आहे. राज्य सरकारने उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केलेली आहे. दोन दिवसांपासून देशमुख कुटुंबीय आणि मसाजोगचे ग्रामस्थ अन्नत्याग आंदोलन करत आहेत. यामध्ये सुद्धा त्यांनी हीच मागणी केलेली होती आणि शेवटी आता राज्य सरकारने या बाबतीतले आदेश काढलेले आहेत. उज्ज्वल निकम आता या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयामध्ये बाजू मांडणार आहे. या प्रकरणामध्ये आता सुरेश धसांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, आता आरोपी कशाही प्रकारे सुटणार नाहीये. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, तुमचं काय मत आहे, कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.